खरंच असं असतं का देशमुख?
काय?
नाही म्हणजे युनिव्हर्स जुगाड करत असतं का?
जुगाड म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला कळलं नाही.
म्हणजे एखादी गोष्ट घडावी म्हणून मुद्दाम काही गोष्टी घडवून आणत असतं का युनिव्हर्स?
हो, असू शकेल. पॉसिबिलिटीज आहेत. What I think is universe दोन पद्धतीने वर्क करत असेल.
म्हणजे?
म्हणजे मी 11:11 ही वेळ बघून युनिव्हर्सकडे काहीतरी मागतो आणि माझा बिलीफ असतो की युनिव्हर्स मला ती गोष्ट देईल. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या भाषेत जुगाड. म्हणजे हा जुगाड युनिव्हर्स कसाही कुठल्याही पद्धतीने वर्क करून घेत असेल.
म्हणजे अचानक अनिशाची आई आजारी पडणं, अनिशाला सोडायला तिच्या घरी फक्त मी जाणं, परत येताना माझ्या कॅब ड्रायव्हरने मला रस्ता कसं मध्येच सोडलं, मदतीसाठी मी मानिनी काकूंना कॉल करणार. मानिनी काकू मला म्हणाल्या होता मी ड्रायव्हरला पाठवते, पण तुम्ही स्वतः मला घ्यायला येणार. त्या दादांना आपण मदत करणं, दरड कोसळणं आणि त्या दादांनीच आपण मदत केली म्हणून त्यांच्याच घरात आपल्याला राहायला देणं. काय वाटतं तुम्हाला, हा सगळा युनिव्हर्सने केलेला जुगाड असेल का?
असू शकेल, पण युनिव्हर्स हा जुगाड का कशासाठी करत असेल असं तुम्हाला वाटतं?
हेच की दोन माणसांनी एकत्र.
अरे
तुम्ही अगदी देवासारखं तुम्ही धावून आलात.
आई, तुम्ही इथे?
ही नाही ना माझ्या भावाची बायको, हिच्या पोटात खूप दुखतोय, हिला ना कळा येतात आणि माझ्या रिक्षा पण बंद पडली आहे.
तुम्ही चला गाडीत बसा.
ऐका.
सावकाश.
चला, चला. चला, तुम्ही बसा. नंदिनी, कुठे चालली आहेस? जिथे कुठे चालली आहेस तिथे एकट्याने जाऊ नकोस, मी येतो तुझ्याबरोबर.
I will manage जीवा, आणि काही लागलं तर मी तुम्हाला नक्की फोन करेन.
तर असं काय करतेस? मागच्या वेळेसारखी कुठल्या प्रॉब्लेम मध्ये अडकलीस तर काय करणार आहेस? फोन करण्याची संधी तर मिळायला हवी, आणि जरी मिळाली तरी मी वेळेवर पोचायला हवं ना. ऐक माझं, मी येतोय तुझ्यासोबत.
प्लीज हट्ट करू नका जीवा, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला. मला तुम्हाला कसलाही त्रास होऊ द्यायचा नाही.
मलाही तुला कुठलाही त्रास होऊ द्यायचा नाहीये नंदिनी. कळत का नाहीये तुला?
मला काहीच होणार नाही, मी माझी काळजी घेईन. प्लीज प्लीज ट्रस्ट मी.
पण नेमकं कुठे चालली आहेस तू?
येते मी.
आम्ही पोहोचलो, तू लवकर ये रे, लवकर ये.
Doctor, emergency.
तुमच्यामुळे खूप मोठी मदत झाली, खरंच उपकारच झाले तुमचे.
हो, असं नका बोलू ताई.
अहो तिथे कोणीच नव्हतं मदतीला, देवाने खरंच योगायोगाने तुम्हाला पाठवलं, त्यामुळे माझी वहिनी वेळेत हॉस्पिटलला पोहोचू शकली. तुम्ही जर मदतीला नसतात तर आज तिचं काय झालं असतं?
अहो नाही नाही ताई, असा विचार करू नका. आता आपण वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. त्या आत गेल्या, तिथे डॉक्टर सुद्धा आले. डॉक्टर बघतील आता त्यांच्याकडे. हा, दोन.
आता कोणाला भेटायला?
तू दीपक, मला तुझी मदत हवी आहे, करशील?
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही पटकन जा, बाकीचे प्रोसिजर कम्प्लीट करा.
हो, पण खरंच thank you so much.
बस, आभार नका मानून बसू, पटकन जा आणि बाकीचे प्रोसिजर कम्प्लीट करा. आम्ही येतो. हो.
एक्सक्यूज मी, तुमच्या पेशंटला ताबडतोब हलवावं लागेल इथून.
काय हलवावं लागेल म्हणजे?
आम्ही जस्ट पेशंटला चेक केलंय, त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. बाळाच्या मानेभोवती नाळेचे वेढे पडले, त्यामुळे बाळाच्या आणि आईच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
अहो, असं काय बोलताय डॉक्टर? प्लीज तुम्ही काहीही करा, पण प्लीज तिचा जीव वाचवा. प्लीज, मी तुमच्या पाय पडते.
डॉक्टर, ऐका, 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 तुम्ही पॅनिक होऊ नका, शांत व्हा. एक मिनिट. डॉक्टर ऐका, कंडिशन क्रिटिकल आहे, ठीक आहे, पण त्याच्यावर काहीतरी उपचार करू शकता ना तुम्ही?
ऑफकोर्स उपचार होऊ शकतात, पण आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही, कारण यांची अर्जंट बेसिसवर डिलिव्हरी करावी लागणार आहे आणि जे सर्जरी करणारे स्पेशालिस्ट आहेत ते अनफॉर्च्युनेटली 2 दिवस सुट्टीवर आहेत.
अहो, मग दुसऱ्या हॉस्पिटलचे सर्जन बोलून घ्या.
सर, इतर हॉस्पिटलचे सर्जन आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्जरी करायला कसे येतील? ते आमच्या पॉलिसीमध्ये बसत नाही. म्हणून सांगते, पेशंटची सिच्युएशन आणखी क्रिटिकल होण्याआधी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जा.
तर तुम्ही एखादं हॉस्पिटल सजेस्ट करा, म्हणजे आम्ही तिथे जाऊ, तिथे सर्जन असेल, आमचं पेशंट ऍडमिट होईल.
दुसऱ्या हॉस्पिटलची इन्फॉर्मेशन आम्ही कसं काय देऊ शकणार? तुम्हाला जाऊन बघावं लागेल.
अरे, असं काय बोलताय तुम्ही डॉक्टर? तुम्ही आता आम्हाला सांगताय आमच्या पेशंटला इकडून तिकडे शिफ्ट करायचं वगैरे, पण घेऊन जाताना त्या पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो ना? मग डॉक्टर आहात ना तुम्ही, तुम्हीच आम्हाला गाईड करा ना प्लीज.
अहो, मी जरी डॉक्टर असले तरी या केससाठी गायनाकॉलॉजिस्ट आणि निओनेटॉलॉजिस्ट लागतात आणि ते दोन्ही सुट्टीवर गेले. हे बघा, मी सांगते तुम्हाला, तुम्ही तुमच्या पेशंटला इथून लवकर घेऊन जा. बोलण्यात वेळ वाया घालवू नका.
असं कसं घेऊन जा? कसं घेऊन जाते आम्ही आमच्या पेशंटला? काय बोलताय तुम्ही? तुमचं तुम्हाला कळतंय का? अहो, मी मगाचपासून तुम्हाला तेच सांगते, आमचा पेशंट आम्ही इकडून एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलो तर वाटेत त्याच्या जीवाला धोका आहे, आहे की नाही? वाटेत जर आमचा पेशंट दगावला तर काय करायचं आम्ही? कोण घेणार आहे त्यांच्या जीवाची जबाबदारी? तुम्ही घेणार आहात? अहो, तुम्ही डॉक्टर.